नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आत्ताच माझी देवपूजा झाली आणि आता चला म्हटलं तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची माहिती सांगते. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि तुळशी विवाहाची सांगता पण आहे आज, म्हणजे तुळशी विवाहाचा आज शेवटचा दिवस. तर मग चला त्रिपुरारी पौर्णिमा आणि कार्तिक स्वामी दर्शन याविषयी आज तुम्हाला माहिती सांगते.
आज कार्तिक पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा पण आहे. अतिशय महत्त्वाची आणि लक्ष्मीकारक अशी ही तिथी आहे. कार्तिक पौर्णिमा हा असा एकच दिवस असतो की या दिवशी या तिथीला स्त्रिया कार्तिक स्वामीचं दर्शन घेतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळामध्ये कृतिका नक्षत्र असतं त्या दिवशी त्या काळामध्ये स्त्रिया कार्तिक स्वामीचं दर्शन घेतात किंवा त्या दिवशी त्या दर्शन घेऊ शकतात. तसं तर हे तीन योग एकत्र येतात, म्हणजे बघा Kartik Mahina, त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र हे तीनही योग ज्यावेळेस एकत्र येतात त्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकता. आज कार्तिक पौर्णिमा आहे पण कृतिका नक्षत्र मात्र नाही, त्याच्यामुळं स्त्रियांनी आज कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ नका. पण हां, पुरुष मात्र कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकतात. पुरुषांनी कार्तिक स्वामीच्या दर्शनाला जाताना दोन मोरपीस बरोबर घेऊन जावं. एक मोरपीस कार्तिक स्वामींना अर्पण करायचा आणि दुसरा मोरपीस कार्तिक स्वामींच्या चरणाला स्पर्श करून तो घरी घेऊन यायचा आणि आपल्या घरामध्ये दक्षिण भिंतीला तो लावायचा. हा लक्ष्मीकारक उपाय आहे. असा उपाय केल्यामुळं आपले जर पैसे कुणाकडं अडकून पडलेले असतील तर ते पैसे परत मिळायला मदत होईल किंवा त्यातून काहीतरी मार्ग निघेल. आणि स्त्रियांना जरी मंदिरात जाऊन दर्शन घेता जरी नाही आलं तरी त्यांनी घरीच एक छोटीशी पूजा करायची. ही पूजा दिवसभरात कधी पण करता येते, अगदी रात्री उशिरापर्यंत पण करता येईल. ह्या पूजेची मांडणी कशी करायची आणि पूजा कशी करायची ते सांगते. ही पूजा देवघरामध्येच करा. आता जिथं पूजा करायची आपल्याला ती जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर एक चौरंग किंवा पाट मांडून त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. त्याच्यावर तांदळाच्या नऊ राशी मांडायच्या आणि त्याच्यावर नऊ सुपाऱ्या ठेवायच्या. या नऊ सुपाऱ्या म्हणजे नऊ देवता आहे. उजव्या हातापासून सुरुवात करायची. उजव्या हाताची पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवीची, तिसरी वास्तुदेवतेची आणि बाकीच्या ज्या सहा सुपाऱ्या आहेत त्या तपस्वी मातांच्या सुपाऱ्या आहेत. ह्या सहा तपस्वी माता असतात शिवा, संभूती, संतती, प्रीती, अनुसया आणि क्षमा अशा या सहा माताचा पण आपल्याला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं, कुलदेवीचं आणि वास्तुदेवतेचं असं यांचं प्रतिकात्मक आपल्याला पूजन करायचं आहे. आता प्रत्येक सुपारीला स्नान घालून स्वच्छ पुसून ती पुन्हा जागेवर स्थापन करायची. आणि आपण पूजेला बसलेलो आहे तर आपल्या उजव्या हातापासून सुरुवात करायची. म्हणजे सर्वात पहिली सुपारी गणपतींची, नंतर कुलदेवीची, नंतर वास्तुदेवतेची आणि त्याच्यानंतर पुढच्या सहा मातांच्या सुपाऱ्या. स्नान झाल्यानंतर प्रत्येक सुपारीचं पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवायचा.
नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर ठेवू शकता किंवा पंचामृत पण ठेवू शकता. अशा प्रकारे ही अगदी साधी आणि सोपी पूजा आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे, ती सेवा आता सांगते. सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर लक्ष्मी मातेचा मंत्र ओम श्रीम नमः. त्यानंतर कार्तिक स्वामींचा मंत्र कार्तिक गायत्री मंत्र ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. हा कार्तिक स्वामींचा मंत्र आहे. या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. कार्तिक स्वामींचा अतिशय प्रिय मंत्र आहे हा. त्याचबरोबर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे सुद्धा कार्तिक स्वामींचं अतिशय प्रिय स्तोत्र आहे. त्याचबरोबर कुलदेवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै अशी सेवा आपल्याला करायची आहे. आता ह्याच पूजेसमोर बसून आपल्याला अजून एक विशेष सेवा करायची आहे. मुलांचं अभ्यासामध्ये जर लक्ष लागत नसेल तर त्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचायचं आहे. हे स्तोत्र दिवसभरात अगदी रात्री उशिरापर्यंत कधीही वाचा आणि आज त्याची सुरुवात करताना ते दोन वेळेला वाचायचं आहे आणि उद्यापासून ते रोज एक वेळेस वाचायचं आहे. असे हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र सहा महिने वाचायचे आहे. तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. खूप चांगल्या प्रकारे त्यांची प्रगती होईल. आता पुढचा उपाय आहे तो मुलांचे विवाह जुळण्यासाठी. हा उपाय आज एकच दिवस करायचा आहे. अगदी दिवसभरात ते रात्री उशिरापर्यंत हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. कार्तिक स्वामींचं पूजन आपण केलेलंच आहे. याच पूजेसमोर बसून या मंत्राचं पठण करायचं आहे आणि कार्तिक स्वामींना प्रार्थना करायची आहे मुलांचे विवाह जुळण्यासाठी. ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा. ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा. तर अशा प्रकारे आज दिवसभरामध्ये रात्री अगदी उशिरापर्यंत ही सेवा करता येईल. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या आणि कार्तिक स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.